ट्वेंटी वन शुगर्स लिमिटेड या कारखान्यामुळे होत असलेल्या प्रदूषणाची दखल हरित लवादाने घेतली आहे. लोहा तालुक्यातील जामणा शिवणी येथील साखर कारखान्याच्या दूषित पाण्यामुळे शेतीचे नुकसान होत असल्याच्या तक्रारी शेतकऱ्यांनी केल्या होत्या. हरित लवादाने या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एक चौकशी समिती नेमली आहे. समितीच्या माध्यमातून न्याय मिळावा अशी मागणी कारखाना परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे.
मी या कारखान्याच्या विरोधातला एक मुख्य त तक्रारदार आहे. तर कारखान्यामुळे ट्वेंटी वन साखर कारखाना युनिट नंबर तीनमुळे व त्याच्या अगोदर धाराशिव साखर कारखाना या नावाने होता युनिट नंबर तीन, ह्यांच्या कारखान्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे. चिमणीतून काळी राख निघत आहे व घाण सांडपाणी शेतकऱ्यांच्या शेतात नाल्याद्वारे जसं सोडले जात आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालेलं आहे. त्यामुळे आम्ही मागचे चार वर्ष झालं या कारखान्याच्या विरोधात न्यायालयीन लढाई लढत आहोत. तर आम्ही पावसाळी अधिवेशन, हिवाळी अधिवेशनावर मोर्चे काढले, आंदोलन केले सर्व शेतकऱ्यांना आजूबाजूच्या. आमची समिती आहे कारखान्याच्या विरोधामध्ये, ट्वेंटी वन साखर कारखाना युनिट क्रमांक तीन बाधित शेतकरी कृती समिती म्हणून. तर कारखान्याच्या विरोधात आम्ही आंदोलनं केले. त्याच्यानंतर कलेक्टर साहेबांकडे तक्रारी आहेत, तहसीलदार साहेबांकडे आहेत, कृषी विभागाकडे आहेत, एम पी सी बीकडे आहेत. आम्हाला कुठेही इथं न्याय मिळाला नाही. म्हणून आम्ही आमची मुख्य त तक्रार जी आहे ती जागतिक हरित न्यायाधिकरण म्हणजेच एन जी टीमध्ये दाखल केलेली आहे, जो पर्यावरणाचा हायकोर्ट आहे. त्याच्यामध्ये आता आमची तक्रार चालू आहे मागचे पाच सहा वर्ष महिने झालं. तर त्याचे जे आहे ते कोर्टाने इथं आम्हाला कुठंच जे इथले लोकलचे जे अधिकारी आहेत, शासकीय अधिकारी, कारखान्यासोबत आर्थिक हित संबंध जोपासण्याकरिता आम्हाला कोऑपरेट करत नाहीत, शेतकऱ्यांना सहकार्य करत नाहीत. त्याच्यामुळे आम्ही वर तशी तक्रार केलेली आहे आणि collector office, M P C B, कृषी अधिकारी आणि पर्यावरण अधिकारी आणि कारखाना यांच्या विरोधात आम्ही एन जी टीमध्ये तक्रार दाखल केलेली आहे.
कारखान्याचं प्रदूषण भरपूर प्रमाणामध्ये आहे. दोन हजार एकोणीसपासून आमचं मुख्य पीक कापूस, ज्वारी, सोयाबीन, माळवं, जनावराच्या गाभण राहत नाहीत, जनावराचं म मृत्युमुखी व्हाले, पाण्याचं भरपूर नुकसान आहे. आणि ह्या राखेमुळे आणि या भुशामुळे आणि या प्रदूषणमुळं आम्ही प परिवहन अधिकाऱ्याला, नांदेडला, कलेक्टर ऑफिसला, लोहा कशी प्रत्येक ठिकाणी येऊन अर्ज दिलेले आहेत, पण आमची कोणी दक्षता घेतली नाही.
आता हे मागं जे खड्डे दिसायले आता हे काय नेमकं प्रकार,
हे अधिकाऱ्याला कुठले प्रदूषण दिसू नये म्हणून त्यानं माती टाकून बुजवलेले आहेत खड्डे.
काय आहे ते?
नेमकं काय होतं इथं?
नेमकं पाणी आहे, घाण पाणी सोडलेलं.
बरं, हे कुठे चाललं पण?
हां, हे शे आता शेततळं आहे जनावराचं पाणी पिण्याकरता.
रोज ते विजय देशमुखला सांगितले, ही माझी नुकसान भरपाई द्या. नुकसान भरपाई देऊ शकत नाही म्हणले मला. ते कापूस दाखिला, त्याला आणून कापसाचा ढग दाखिला. आई वडील सुद्धा लढले, आम्हाला हात जोडून त्याच्या पाया पडले सुद्धा, आमची नुकसान भरपाई द्या. ते म्हणले देऊत म्हणले, कोणालाही दिलं नाही ते तुला कशी देऊ म्हणले.
कशामुळे नुकसान झालं?
या बग्यासमुळं नाही, प्रियचं पाणी आले त्याच्यामुळं झाली.
अच्छा.
हां, आम्ही त्याचं काय केलं?
अजून काय काय?
आमचे समाज पवार म्हणले एक एक रान दे म्हणले, तुला पोरगं घेतो म्हणले कामावर. ते पोरगं कामावर नाही, काहीच नाही.
आता कोणाचा आहे कारखाना?
हा विजय देशमुख म्हणता.
अच्छा. अजून काय काय अजून काय काय झालं नुकसान?
अजून काय झालं, ती कापसाची भरपाई दिली नाही, काहीच दिलं नाही. कापूस बेभाव ते तीन हजारामध्ये इकला नेऊन. विजय देशमुख सरला म्हणलं या बा म्हणलं माझ्या कापसाचं नुकसान द्या, लयाला नेलाय कापूस शिकायला.
जनावर काय पाण्यामुळे कशामुळे?
जनावरं मेले दोन, गाय गाबणी मग राहणार आली, पाणी चोवीस तास ते तिथंच बांधून होतं, ते चारा वगैरे पूर्ण बघ्यास पडालाय त्याच्यावर.